330 कोटींच्या प्रकल्पांचाही करणार शुभारंभ. भारत ऊर्जा क्षेत्रात पुढे मार्गक्रमण करत असून आपल्या ऊर्जा क्षमता सातत्यानं वाढवत आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी. लोकसभेत आज अंतरिम अर्थसंकल्पावर आणि वित्त विधेयकावर होणार चर्चा, तर राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चा आजही सुरू. गेल्या 10 वर्षात निधी वाटपात केंद्र सरकारनं बिगर भाजप शासित राज्यांमध्ये भेदभाव केलेला नाही, केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांचं स्पष्टीकरण. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चेला लोकसभेत उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह विरोधकांचा घेतला समाचार. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय, 2 लाख रोजगार आणि स्वयंरोजगार निर्माण करणार. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजा करायला परवानगी देणाऱ्या याचिकेविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. आणि 19 वर्षाखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात रंगणार उपांत्य सामना. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्तारानं. भारत ऊर्जा क्षेत्रात पुढे मार्गक्रमण करत असून आपल्या ऊर्जा क्षमता सातत्यानं वाढवत आहेत. सरकारनं केलेल्या सुधारणांमुळे देशांतर्गत ऊर्जा निर्मितीत वाढ झाली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. ते आज गोव्यात भारत ऊर्जा सप्ताहाचं उद्घाटन केल्यावर बोलत होते. हरित हायड्रोजन क्षेत्रात भारत वेगानं पुढे जात आहे. लवकरच भारत हायड्रोजन निर्मिती आणि निर्यातीचं केंद्र बनेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. गेल्या काही वर्षात जैव इंधनाचा वापर वाढवला आहे. 2025पर्यंत पेट्रोलमध्ये 20% इथेनॉलचं मिश्रण लक्ष्य असल्याचं त्यांनी नमूद केलं.
पिछले कुछ वर्षों में भारत में बायोफ्यूल्स का एडॉप्शन तेजी से बढ़ा है. 10 साल पहले हमारे यहां पेट्रोल में इथेनॉल की ब्लेंडिंग 1.5% के आसपास थी. 2023 में ये 12% से अधिक हो गई है. इससे लगभग 42 million metric ton carbon emission घटा है. हम 2025 तक पेट्रोल में 20% इथेनॉल ब्लेंडिंग करने के लक्ष्य पर काम कर रहे हैं.
आप में से कई लोग जानते होंगे, पिछले इंडिया एनर्जी वीक के दौरान ही भारत ने 80 से ज्यादा रिटेल आउटलेट्स पर 20% इथेनॉल ब्लेंडिंग की शुरुआत की थी। अब हम देश के 9000 आउटलेट पर यही काम कर रहे हैं।
हे आयोजन जगाबरोबर भारत आणि जगासाठी भारत या भावनेचं प्रतिबिंब आहे, असं ते म्हणाले.
ये आयोजन India with the world and India for the world इस भावना का प्रतिबिंब है और इसलिए ये मंच आज एनर्जी सेक्टर से जुड़े विचार विमर्श और अनुभवों को साझा करने का मंच बन गया है। आइए एक दूसरे से सीखने पर, तकनीक की साझेदारी पर और सस्टेनेबल एनर्जी के नए रास्तों को तलाशने पर एक साथ आगे बढ़ते हैं। हम एक साथ मिलकर एक ऐसा भविष्य बना सकते हैं जो समृद्ध भी हो और जिसमें पर्यावरण का संरक्षण भी हो सके।
जागतिक जैव इंधन आघाडीनं जगभरातील प्रमुख नेते आणि संस्थांना एकत्र आणलं आहे, असं ते म्हणाले. भारत आज केवळ देशांतर्गत गरजा पूर्ण करत नाही, तर जागतिक विकासालाही दिशा देत आहे. आज देशात 21व्या शतकातल्या पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत, असं ते म्हणाले. पुढल्या 5-6 वर्षात 67 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक ऊर्जा क्षेत्रात केली जाईल, असं ते म्हणाले. यावेळी आयोजित प्रदर्शनालाही त्यांनी भेट दिली. यावेळी केंद्रीय पेट्रोलियम आणि वायुमंत्री हरदीप सिंग पुरी, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत उपस्थित होते. तत्पूर्वी त्यांनी ONGCच्या सी सर्व्हायव्हल सेंटरचं उद्घाटन केलं. तसंच या केंद्रात उपलब्ध असलेल्या सोयीसुविधांची पाहणी केली. या केंद्रात आपत्कालीन परिस्थितीत कार्य करणाऱ्या 10 ते 15 हजार व्यक्तींना दरवर्षी प्रशिक्षण दिलं जाईल.
गोवा दौऱ्यात पंतप्रधान मोदींच्या हस्ते विकसित भारत विकसित गोवा 2047 या कार्यक्रमाचंही उद्घाटन होणार आहे. यावेळी 1330 कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांचा प्रारंभ करण्यात येईल. पंतप्रधानांच्या हस्ते कचऱ्यापासून वीज निर्मिती केंद्राचं उद्घाटन देखील होणार आहे. तसंच पणजी रेस मागोसला जोडणाऱ्या प्रवासी रोपवेची पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते होईल. तसंच रोजगार मेळाव्यात 1930 व्यक्तींना नियुक्तीपत्राचं वाटपही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. लोकसभेत आज वित्त विधेयक 2024 वर चर्चा होणार आहे. संसदेत सादर करण्यात आलेला अंतरिम अर्थसंकल्प तसंच जम्मू काश्मीरच्या अंतरिम अर्थसंकल्पावरही चर्चा अपेक्षित आहे. जम्मू काश्मीर संबंधित आणखी 3 विधेयकं लोकसभेत मांडली जाणार आहेत. तर राज्यसभेत संसदीय समितीच्या अहवाल आणि तपशिलांचं सादरीकरण सभापटलावर मांडण्यात आलं. दरम्यान राज्यसभेत आज आदिवासी मंत्रालयाशी संबंधित 2 विधेयकं पटलावर मांडली जातील. तसंच जलप्रदूषण निवारण आणि नियंत्रण संशोधन विधेयक ही देखील मांडली जाणार आहेत. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला DMK पक्षाचे खासदार TR Balu यांनी केलेल्या कथित आपत्तीजनक वक्तव्याप्रकरणी सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांमध्ये खडाजंगी झाली. माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री L Murugan यांना उद्देशून बालू यांनी केलेली टिप्पणी आक्षेपार्ह असल्याचा मुद्दा सत्ताधारी पक्षानं लावून धरला. तसंच बालू यांनी माफी मागावी अशी मागणी केली. दरम्यान गेल्या 10 वर्षात मोदी सरकारनं निधीचं वाटप करताना कोणत्याही राज्यामध्ये भेदभाव केला नसल्याचं राज्यांसाठी जाहीर झालेल्या निधीच्या आकडेवारीवरून स्पष्ट होत असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकार भाजपा सरकार नसलेल्या राज्यांमध्ये भेदभाव करत असल्याच्या टीकेवर त्यांनी उत्तर दिलं आहे.
कांग्रेस को पूछा, क्या आप देश तोड़ने वाले लोगों के साथ खड़े हो क्या? झूठे आरोप लगा रहे हो रेवेन्यू का आधार लेकर के। आंकड़े बोल रहे हैं कि कोई भेदभाव नहीं किया नरेंद्र मोदी जी की सरकार ने 10 साल में, साउथ का राज्य हो नॉर्थ ईस्ट का हो, कहीं भेदभाव नहीं किया, फिर भी आप झूठे आरोप लगा रहे हो, फिर देश तोड़ने जैसी बात कर रहे हो। और वो भी जो कर्नाटका में उप मुख्यमंत्री है, उनका भाई और लोकसभा का सांसद है, और फिर कांग्रेस को पूछा, कांग्रेस को जवाब नहीं दे पाई।
विरोधक निवडणूक लढवण्याची उमेद गमावून बसले असून प्रदीर्घ काळ विरोधी बाकांवरच बसण्याचा त्यांनी निश्चय केला आहे. भविष्यात विरोधक प्रेक्षक गॅलरीत जातील अशी मिश्किल टिप्पणी करतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह विरोधी पक्षांचा खरपूस समाचारही घेतला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाच्या चर्चेला ते काल लोकसभेत उत्तर देत होते.
देशाच्या लोकशाहीसाठी घराणेशाही हा चिंतेचा विषय असल्याचं सांगून काँग्रेसनं उत्तम विरोधक होण्याची संधीही गमावल्याचा घणाघात त्यांनी केला.
आज विपक्ष की जो हालत होगी ना, इसकी सबसे दोषी कांग्रेस पार्टी है. यानी एक प्रकार से इतना बड़ा नुकसान कर दिया है, खुद का भी, विपक्ष का भी, संसद का भी और देश का भी. अगर किसी परिवार में अपने बलबूते पर जन समर्थन से एक से अधिक अनेक लोग अगर राजनीतिक क्षेत्र में भी प्रगति करते हैं, उसको हमने कभी परिवारवाद नहीं कहा है. हम परिवारवाद की चर्चा वो करते हैं जो पार्टी परिवार चलाता है, जो पार्टी परिवार के लोगों को प्राथमिकता देती है, जो पार्टी के सारे निर्णय परिवार के लोग ही करते हैं, वो परिवारवाद है. न राजनाथ जी की कोई पॉलिटिकल पार्टी है, न अमित शाह की कोई पॉलिटिकल पार्टी है. देश के लोकतंत्र के लिए परिवारवादी राजनीति, पारिवारिक पार्टियों की राजनीति, ये हम सबकी चिंता का विषय होना चाहिए.
काँग्रेसवर टीका करताना त्यांनी माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी यांच्या दृष्टिकोनावरही कडाडून टीका केली. नेहरूंच्या दृष्टिकोनातून भारतीय आळशी असल्याचं प्रतीत होत असल्याचं त्यांनी त्यांच्या भाषणाचा दाखला देत सांगितलं. काँग्रेसनं देशाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवला नाही, जनतेला कमी लेखलं असा आरोप त्यांनी केला. भाजपाचा काम करण्याचा वेग आणि व्याप्ती याचा आवाका इतका मोठा आहे असं सांगतानाच काँग्रेसच्या सुस्त कारभाराला त्यांनी लक्ष्य केलं. आज देशात ज्या वेगानं काम होत आहे त्याची काँग्रेस कल्पनाही करू शकत नाही असं सांगून गरिबांसाठी आम्ही 4 कोटी घरं उभारली, शहरी गरिबांसाठी 80 लाख पक्की घरं बनवल्याचं त्यांनी सांगितलं. काँग्रेसच्या वेगानं हे काम करायला 100 वर्ष लागली असती, 5 पिढ्या लागल्या असत्या असंही ते म्हणाले. आज जगात भारताच्या मजबूत अर्थव्यवस्थेची चर्चा होत आहे असं सांगून आज देश ज्या गतीनं प्रगती करत आहे ते पाहता आपल्या सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात भारत जगातली सर्वात मोठी तिसरी अर्थव्यवस्था बनेल ही मोदींची गॅरंटी आहे याचा पुनरुच्चार पंतप्रधानांनी केला.
कि हमारे तीसरे टर्म में भारत दुनिया की तीसरी बड़ी आर्थिक ताकत बनेगा. उस समय ये ब्रह्मांड के बड़े अर्थशास्त्री कह रहे थे कि तीसरे नंबर पर 30 साल में हम पहुंच जाएंगे. 30 साल का इंतजार करने के लिए मेरे देश की युवा पीढ़ी को कह कर गए थे, लेकिन हम आज आपके सामने विश्वास से खड़े हैं, इस पवित्र सदन में खड़े हैं और मैं आपको विश्वास दिलाता हूं कि 30 साल हम नहीं लगने देंगे. ये मोदी की गारंटी है. मेरे तीसरे कार्यकाल में देश दुनिया की तीसरी आर्थिक शक्ति बन जाए.
आपल्या सरकारची 10 वर्षांची कामगिरी पंतप्रधानांनी अधोरेखित केली. पहिल्या कार्यकाळात युपीएच्या चुका दुरुस्त केल्या, दुसऱ्या कार्यकाळात संकल्प आणि वचनांची पूर्तता करत नवभारताचा पाया घातला. ज्या सुधारणांची देश प्रदीर्घ काळापासून प्रतीक्षा करत होता त्या सुधारणा या काळात केल्या. 370 कलम रद्दबातल केलं असं सांगून या सुधारणांची जंत्री पंतप्रधानांनी सादर केली. तिसऱ्या कार्यकाळात विकसित भारत उभारण्याला सामर्थ्य देणार असल्याचं ते म्हणाले.
संकल्पों और वचनों की पूर्ति का कार्यकाल रहा. हम सब ने 370 खत्म होते हुए देखा. इन्हीं मान्य सांसदों के आंखों के सामने और उनके वोट की ताकत से 370 गया. नारी शक्ति वंदन अधिनियम ये दूसरे कार्यकाल में कानून बना. आदरणीय अध्यक्ष जी, अंतरिक्ष से लेकर के ओलंपिक तक, सशस्त्र बलों से संसद तक नारी शक्ति के सामर्थ्य की गूंज होने लगी.
आपल्या सरकारला तिसरा कार्यकाळही मिळेल असा विश्वास व्यक्त करत या काळात पुढची 1000 वर्ष देश समृद्ध आणि सर्वोच्च स्थानी राहावा यासाठीच्या पायाभरणीचा असेल असं पंतप्रधान म्हणाले. आगामी निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 400हून अधिक जागा तर भाजपाला 370 जागा नक्कीच मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
It's another six.
Recharge, लवकर रिचार्ज कर. हे काय केलं? मॅच तर गेली, पेमेंट कसं करणार?
टोकनाइज कार्डने.
टोकन?
हा, ऑनलाईन पेमेंटसाठी आरबीआयने आणलं आहे टोकनायझेशन. एकदाच कार्डचे डिटेल्स, OTP, CVV घालून टोकन जनरेट करा. कार्ड देखील सुरक्षित आणि वारंवार डिटेल्स भरण्याची कटकट नाही. तीच सुविधा, अधिक सुरक्षा.
ऑलराऊंडर.
ते की मी. <laughs> आरबीआय सांगते आहे की
जाणकार बना, सतर्क रहा.
वळूया पुढील बातम्यांकडे. उत्तराखंड विधानसभेत मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी समान नागरी कायदा मसुदा विधेयक मांडलं. हे विधेयक मांडल्यानंतर विरोधी पक्षांनी विधेयकावर अभ्यास करण्यासाठी आणि चर्चेसाठी वेळ मागितली आहे. विरोधी पक्षांची ही मागणी विधानसभा अध्यक्ष रितू सिंग यांनी मान्य केली. त्यानंतर विधानसभेत झालेल्या गदारोळामुळे विधानसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. विधेयक मांडण्यापूर्वी मुख्यमंत्री धामी यांनी या विधेयकात सर्व धर्म आणि वर्गांवर लक्ष केंद्रित करण्यात आलं असल्याचं सांगितलं. सभागृहात विधेयकाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्यपालांकडे ते मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. राज्यपालांच्या मंजुरीनंतर विधेयकाचं अधिनियमात रूपांतर होईल. यानंतर समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड हे देशातलं पहिलं राज्य ठरणार आहे. 2022च्या निवडणूक जाहीरनाम्यात समान नागरी कायद्याचा उल्लेख करण्यात आला होता. त्यानंतर समान नागरी कायदा लागू करण्यासाठी न्यायाधीश राजन देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजा करायला परवानगी देणाऱ्या याचिकेविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज अलाहाबाद उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. मुस्लिम पक्षाच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आली आहे. याशिवाय परिसरातील सर्व 10 तळघरं उघडून तिथंही सर्वेक्षण करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवरही न्यायालयात सुनावणी होणार आहे. देशात महिला, युवक, गरीब आणि शेतकरी अशा केवळ 4 जाती असून त्यानुसार सरकारची ध्येय धोरणं आखली जात असल्याचा पुनरुच्चार केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. जितेंद्र सिंह यांनी केला. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं नुकत्याच जाहीर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्येही हेच 4 स्तंभ अधोरेखित करण्यात आले होते, असं सिंह यांनी सांगितलं.
वो देश में, समाज में केवल 4 जातियों से परिचित हैं और वो हैं महिला, युवा, किसान अथवा अन्नदाता और गरीब।
और इन्हीं जातियों के विकास से समस्त देश राष्ट्र का विकास है. और यदि आज हम महिलाओं की बात करें तो आपके ध्यान में होगा कि गत 10 वर्षों में 26 मई 2014 को प्रधानमंत्री के रूप में मोदी जी ने शपथ ग्रहण किया था. उसके बाद एक के बाद एक श्रृंखलाबद्ध तरीके के साथ अनेकों महिला केंद्रित निर्णय लिए गए, प्रशासनिक सुधार किए गए, ऐसी योजनाएं रचित की गई जो हर वर्ग की महिला तक पहुंचे, न केवल महिला की सुविधा के लिए बल्कि उनके स्वास्थ्य की भी चिंता हो और साथ ही साथ उनकी सुरक्षा भी. तो ये कहा जा सकता है कि कुल मिलाकर के बड़ी संवेदनशीलता के साथ इन सारी की सारी योजनाओं की कल्पना की गई है.
पंतप्रधानांच्या धोरणाला अनुसरून महिलांच्या विकासासाठी अनेक योजना हाती घेण्यात आल्या असून आवास योजनेअंतर्गत महिलांना घरांचे हक्क देण्यात आले आहेत. तसंच आतापर्यंत 10 कोटी महिलांना स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी देण्यात आली आहे, असं ते म्हणाले. महिलांसाठी असलेल्या स्वच्छतागृहांची संख्या 12 कोटींवर पोहोचली आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करण्यात येणार असून यातून 2 लाख रोजगार आणि स्वयंरोजगारांची निर्मिती करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या सर्व पालिकांमध्ये नगरोत्थान महाअभियान राबवण्यात येणार असून त्याद्वारे पायाभूत सुविधा बळकट करण्यात येणार आहेत. मध उद्योगाला बळकटी देण्यासाठी मधाचं गाव ही योजना संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णयही कालच्या बैठकीत झाला. शेतकऱ्यांना उत्पन्नवाढीसाठी बांबू लागवडीकरिता अनुदान देण्यात येणार आहे. पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर तालुक्यात बिबट्या सफारी सुरू करण्यात येणार आहे. बंजारा लमाण समाजाच्या तांड्यांचा विकास करून त्यांना मूलभूत सुविधा पुरवण्यात येणार आहेत. बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य केलं जाणार असून पतसंस्थांना मजबूत करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचं नवीन मंडळ कार्यालय उभारणं, तिवसे लघु पाटबंधारे योजनेची पुनर्स्थापना, शिर्डी विमानतळाचा आणखी विस्तार, सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते देण्यालाही कालच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून 65 वर्षांच्या वरच्या नागरिकांना लाभ देण्यात येणार आहेत. मुंबईकरांना यावर्षीही मालमत्ता करात वाढ झालेली नाही. धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठागर जागा मागण्याचा निर्णय काल झाला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचावण्यासाठी जनसंपर्क अधिकारी नेमण्यात येणार आहेत. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारीनिमित्त आज पहाटे त्र्यंबकेश्वर इथल्या ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी असलेल्या निवृत्तीनाथ समाधी मंदिरात नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते शासकीय महापूजा करण्यात आली. भुसे यांच्यासोबत अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील बाबळेश्वर इथल्या भालेकर वारकरी दाम्पत्याला महापूजा करण्याचा मान मिळाला.
यंदाचं संतश्रेष्ठ निवृत्ती महाराजांचं 750वं जयंती वर्ष असल्यामुळे या पौषवारीला विशेष महत्त्व असून वारीसाठी मोठ्या संख्येनं वारकरी दाखल झाले आहेत. तर यंदा 700पेक्षा अधिक दिंड्या त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाल्या आहेत. निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी भाविकांनी रात्रीपासून मंदिराबाहेर रांगा लावल्या आहेत. मुंबई महानगरपालिकेनं मुंबई एअर नावाचं एक विशेष ॲप्लिकेशन विकसित केलं आहे. मुंबईतील नागरिकांना या ॲप्लिकेशनचा वापर करून वायू प्रदूषणासंदर्भातील तक्रार दाखल करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रत्येक विभागनिहाय तक्रार दाखल करण्याची सुविधा सुद्धा या ॲपमध्ये आहे. नागरिकांच्या तक्रारींची विभाग पातळीवर दखल घेत तक्रारींचं तात्काळ निवारण करण्यासाठी डॅशबोर्डही विकसित करण्यात आला आहे. महानगरपालिकेचे मिनेश पिंपळे यांनी ही माहिती दिली आहे. निवडणूक प्रचारासंदर्भातल्या कोणत्याही साधनांमध्ये लहान मुलांचा उपयोग करू नये असे स्पष्ट आदेश निवडणूक आयोगानं दिले आहेत. पत्रकं, भित्तिचित्र वाटणं, प्रचार रॅली, जाहीर सभा, बैठका यामध्ये मुलांना सहभागी करून घेऊ नये असे निर्देश आयोगानं राजकीय पक्षांना दिले आहेत. रहे ना रहे हम महका करेंगे, बनके कली बनके सदा बागे वफा में, अशी भावनिक साद मनामनात उमटवणाऱ्या महान गायिका लता मंगेशकर यांची आज पुण्यतिथी. साक्षात सरस्वतीच्या वीणेचा झंकार असणाऱ्या लता मंगेशकर यांच्या सुरांशिवाय भारतीय चित्रपट संगीताचा उल्लेख करणं अशक्य आहे. अनेक पिढ्यांच्या स्वरप्रवासाचा अविभाज्य सूर बनलेल्या या स्वर्गीय आवाजाला शतशः नमन.
नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे. रहे न रहे हम महका करेंगे, बनके कली बनके सबा बागे वफा में, रहे न रहे हम.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात लोकशाही दिनाचं आयोजन.
धुळे जिल्ह्यातल्या साक्रीमधल्या राईनपाडा इथल्या मॉब लिचिंग प्रकरणात 7 जणांना जन्मठेप. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं स्कॉलरशिपमध्ये यश मिळवलेले 17 विद्यार्थी इस्रो संस्थेला देणार भेट. पुणे मेट्रोसाठी एक ऐतिहासिक क्षण, मुठा नदीखालून मेट्रोची चाचणी यशस्वी. हिंगोली जिल्ह्यातले दैनिक गाववालाचे ज्येष्ठ संपादक उत्तमराव दगडू यांचं दुःखद निधन. चंद्रपूरमध्ये राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी केलं सुदर्शन समाज वस्तीत प्रसादाचं वितरण. विकसित भारत संकल्प यात्रा विषयावर कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या क्रीडा सांस्कृतिक महोत्सवात पंचायत समित्यांचं संचलन. रस्ते सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं बुलढाण्यात परिवहन विभागाच्या वतीनं चालकांची नेत्र तपासणी आणि चष्म्यांचं मोफत वाटप. आणि अमरावतीत रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. ब्रिटनचे राजे किंग चार्ल्स तृतीय यांना कर्करोगाचं निधन झालं असल्याची माहिती बकिंगहम पॅलेसच्या सूत्रांनी दिली आहे. या पार्श्वभूमीवर किंग चार्ल्स सहभागी असलेले सर्व सार्वजनिक कार्यक्रम पुढे ढकलण्यात आले असून त्यांच्या जागी राजघराण्यातील वरिष्ठ व्यक्ती उपस्थित राहतील. मात्र राष्ट्रप्रमुख म्हणून आपल्या सर्व घटनात्मक जबाबदाऱ्या ते नित्यनियमानुसार पार पाडतील असं सूत्रांनी पुढे सांगितलं आहे. दरम्यान ब्रिटनचे राजे किंग चार्ल्स तृतीय यांच्या प्रकृतीला लवकरात लवकर आराम पडो अशी प्रार्थना सर्व भारतीयांच्यासह करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. क्रिकेट. 19 वर्षाखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतला उपांत्य सामना आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात रंगणार आहे. आजचा सामना जिंकून अंतिम फेरीत प्रवेश करण्याचा भारताचा प्रयत्न राहील. विश्वचषक स्पर्धेत आतापर्यंत झालेल्या प्रत्येक सामन्यात भारतानं प्रथम फलंदाजी केली आहे. भारताचे मुशीर खान आणि कर्णधार उदय सहारन धडाकेबाज फलंदाजी करत आहेत. गोलंदाजीत सौम्य पांडेवर भारताची मदार असेल. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी गोवा दौऱ्यावर. ONGCच्या सी सर्व्हायव्हल सेंटरचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. 1330 कोटींच्या प्रकल्पांचाही करणार शुभारंभ. भारत ऊर्जा क्षेत्रात पुढे मार्गक्रमण करत असून आपल्या ऊर्जा क्षमता सातत्यानं वाढत आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी. लोकसभेत आज अंतरिम अर्थसंकल्पावर आणि वित्त विधेयकावर होणार चर्चा, तर राज्यसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील चर्चा आजही सुरू. गेल्या 10 वर्षात निधी वाटपात केंद्र सरकारनं बिगर भाजप शासित राज्यांमध्ये भेदभाव केलेला नाही, केंद्रीय मंत्री अर्जुनराम मेघवाल यांचं स्पष्टीकरण. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चेला लोकसभेत उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेससह विरोधकांचा घेतला समाचार. राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. 2 लाख रोजगार आणि स्वयंरोजगार निर्माण करणार. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरात पूजा करायला परवानगी देणाऱ्या याचिकेविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. आणि 19 वर्षाखालील मुलांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात रंगणार उपांत्य सामना. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 4:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.